लाईव्ह महाराष्ट्र हाफ तुमची साथ आमची नागपूर हिवाळी अधिवेशन 2024 विधानसभा येथे खेड तालुक्याचे आमदार बाबाजी शेठ काळे यांनी खेड तालुक्याच्या पूर्व भागामध्ये अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या कलमोडी पाणी प्रश्न मार्गी लावण्यासाठी व शेतकऱ्यांच्या अस्तित्वाच्या सन्मानाच्या स्वाभिमानाच्या न्याय नागपूर विधानभवन हिवाळी अधिवेशनात आवाज उठवून धरला जो प्रश्न आहे तो मी या ठिकाणी प्रत्येक गावात सांगितलं की या ठिकाणी मी निश्चयच केलेला आहे आणि तो निश्चय सकाळपासून मी सांगतोय की या त्या सभागृहात गेल्याच्या नंतर माउलींच्या आळंदीच्या संदर्भातला आणि या आपल्या पूर्व भागातील पाण्याचा प्रश्न पहिला मार्गी लावण्यासाठी मी प्रयत्न करेल दोन वर्षाच्या या सर्व भागाला शेतीसाठी पाणी पोहचवणार पोचवणार म्हणजे पोचवणार चौथीच्या मुद्द्यानुसार सिंचन प्रकल्पाबाबत राज्यपालांनी मुद्दे मानले खेड तालुक्याच्या आमच्या गावा भागामध्ये तीन धरणं आहेत कलमुडी बामास्केट आणि चासकमान या तीनही धरणांच्या माध्यमातून या ठिकाणी खऱ्या अर्थानं कलमुडी उपसा सिंचन योजना आदरणीय दादांना संपूर्ण माहिती आहे की अनेक वर्षापासून हा प्रश्न प्रलंबित आहे खेड तालुक्याच्या पूर्व भागातील चिजबाईवाडी गाडकवाडी पूर वापगाव गुळानी जरेवाडी वाकळवाडी गोसाशी या गावांना खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना पाणी मिळावं म्हणून ही गावं या योजनेमध्ये समाविष्ट करावीत आणि त्यासाठी कळमोडी धरणाची उंची वाढून शेतकऱ्यांवर अन्याय होणार नाही अशा पद्धतीनं नियोजन करून सुधारित प्रमा त्या ठिकाणी मिळावी अशी विनंती तुमच्या माध्यमातून शासनाला या ठिकाणी करतो खेड तालुक्याच्या पश्चिम भागामध्ये या धरणांचा कॅचमेंट एरिया आहे आणि त्यामध्ये खऱ्या अर्थानं मार्च एप्रिल मेमध्ये पाणी खाली आल्याच्या नंतर पश्चिम भागातील जी सत्तर गावं आहेत त्यांना पिण्याच्या पाण्याच्या योजना असतील किंवा शेतकऱ्यांना पाणी पुरवठा असेल पाणी शिल्लक राहत नाही त्यामुळं बुडीद बंधारे त्या ठिकाणी शासनाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये व्हावेत अशी एक तालुक्यातील शेतकऱ्यांची मागणी या ठिकाणी नमूद करतो त्याचबरोबर भामा पाणी भामा नदीला सोडलं जातं त्यामध्ये सेलू बोरदरा कोरेगाव पिंपरी वाकी शेलगाव कोयाळी सिद्धेगवान झालं ते झालं वडू कोल्हापूर पद्धतीचे बंधारे या ठिकाणी जर दुरुस्त केले तर त्या ठिकाणी पाण्याची गळती थांबून मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना पाणी उपलब्ध होईल वरील कामे सिंचन पुनर्वसन पुनर्स्थापन निधीतून होण्यासाठी आपल्या माध्यमातून शासनाला आदेश व्हावेत अशी विनंती या ठिकाणी करतो महाराष्ट्र